नमस्कार मंडळी, आपणा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आजची विजयादशमी ही एका अर्थाने खास आहे. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपलं शतक पूर्ण करते. एक बिनसरकारी संघटना 100 वर्ष केवळ आपलं अस्तित्वच टिकवत नाही, तर ती वाढते, फोफावते. ही साधी गोष्ट नसते मित्रांनो. कदाचित जगात ही पहिली अशी संघटना असेल की जिने आपलं अस्तित्व टिकवलं, 100 वर्ष अस्तित्व टिकवलं आणि ती फोफावली, वाढली. कोणतीही सरकारी मदत नाही. झालं तर संघ स्वयंसेवक स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करतात. कशासाठी? तर केवळ आणि केवळ देशहित आणि हिंदू रक्षणासाठी, हिंदू संस्कृतीच्या रक्षणासाठी. आणि या 100 वर्षात संघ का वाढला, का फोफावला, त्याचं अजून एक मोठं कारण ते म्हणजे संघ सर्वसमावेशक झाला. संघाला कुठल्याही विचाराचं वावडं नाहीये. जोपर्यंत तो विचार देशहित, देशातली संस्कृती, अर्थातच ती हिंदू संस्कृती याच्या विरोधात नाही, तोपर्यंत संघाला कुठल्याही विचाराचं वावडं नाही. संघाने आपलं व्यासपीठ अनेक विचारांच्या लोकांना ओपन करून दिलं की या, तुमचे विचार मांडा, आम्ही आमचे विचार मांडतो. आणि हा खरा गुणधर्म आहे की त्यामुळे संघ वाढला, फोफावला. पण संघाला विरोध करणारे कोण होते? ते काही इंग्लंड, अमेरिका, आफ्रिका इथून आलेले नव्हते मित्रांनो. संघाला विरोध करणारे हे याच देशातले होते आणि ते स्वतःला सेक्युलर समजणारे होते आणि त्याने संघ वाढू नये, संघ फोफावू नये म्हणून खूप प्रयत्न केले. संघाला दूषणं लावली. संघ हा हुकुमशाही आहे, संघ हा हिटलरवादी आहे, इतकंच नाही तर संघ एकाधिकारशाही राबवतो असं भरपूर सांगितलं गेलं. संघाला सर्व बाजूने बदनाम करण्याचा प्रयत्न झाला. गांधी हत्येचं पातक संघाच्या माथी मारण्यात आलं आणि संघ हिंसाचार करतो असं म्हणण्यात आलं. पण संघाने ना कधी हिंसाचाराला चालना दिली, ना कधी त्याचं समर्थन केलं. संघ हिंदू संस्कृती, देश याच्या हितासाठी कार्यरत राहिला आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने जर या देशातल्या लोकशाहीचं रक्षण कोणी केलं असेल तर ते संघाने केलं.
आणि त्याबद्दल अनेक सरसंघचालकांनी वारंवार सांगितलेलं आहे. अगदी सध्याचे सरसंघचालक मोहनजी भागवत यांनीही स्पष्ट केलेलं आहे की संविधान हे आमच्यासाठी मोठं आहे, पण जे केवळ संविधानाची नक्कल हातात घेऊन फिरतायत त्यांना संघाच्या निमित्ताने एक प्रश्न आहे की तुम्ही आतापर्यंत स्वतःला लोकशाहीवादी, त्यानंतर संविधानवादी समजत होतात, मानत होतात, ओरडून जगाला सांगत होतात. आज तुमची अवस्था काय झालेली? संघ लोकशाहीवादी होता, आज आहे, उद्याही असणार. संघ संविधानाला मानतो, काल मानत होता, आज मानतो, उद्याही मानणार. पण ही जी ढोंगी मंडळी आहेत, जी स्वतःला सेक्युलर म्हणवतात आणि संघाला नेहमी पाण्यात बघतात, ती मंडळी संविधान हातात घेऊन फिरतात, संविधान डाकून ओरडत असतात. पण आज तीच मंडळी हुकुमशाहीकडे जात चालली आहे. या देशामध्ये आपल्याला सत्ता मिळत नाही तर काहीही करून सत्ता मिळवायची, मग त्यासाठी हिंसाचार झाला तरीही चालेल, अशा मानसिकतेमध्ये ही मंडळी सध्या आलेली आहेत. आणि त्याच वेळेस संघाची मानसिकता काय आहे? आज नागपूर येथून सरसंघचालक मोहनजी भागवत यांनी जे भाषण केलं त्या भाषणात मोहनजी म्हणाले की जेनझी हे जे काही नवीन आलेलं आहे हे हिंसेने अभिव्यक्त होत असेल तर ते चुकीचं आहे. जर काही समस्या असतील तर त्या लोकशाही मार्गाने सोडवल्या पाहिजेत, हिंसेचे समर्थन कधीही होणार नाही. हे कोण सांगतंय? हे कुठला गांधीवादी सांगत नाहीये, हे कुठला सेक्युलर सांगत नाहीये, तर हे सांगतायत मोहनजी भागवत, जे संघाचे प्रमुख म्हणजे सरसंघचालक आहेत. ते सरसंघचालक आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. आणि ते सांगतायत की समस्या सोडवायच्या असतील तर त्या लोकशाही मार्गाने सोडवल्या पाहिजेत. झेनझी मार्फत जो हिंसाचार होतो ती हिंसक अभिव्यक्ती योग्य नाही असं मोहनजी भागवत सांगतायत. ज्यांना हिटलरशाही, हुकुमशाही, एकाधिकारशाही म्हणून हिणवण्यात आलं, आज तेच संघाला 100 वर्ष झाली त्या दिवशी नागपूर येथील संचलनातून सांगतायत की लोकशाही हाच मार्ग आहे. आणि त्याच वेळेस या देशातले सेक्युलर काय म्हणतायत बघा, ते राहुल गांधी हातात संविधान घेऊन फिरतायत ना, ते म्हणतायत नेपाळ सारखी परिस्थिती येईल.
तरुण रस्त्यावर उतरतील, हिंसक होतील. राहुल गांधी यांच्या सकट सगळे सेक्युलर, म्हणजे अगदी गल्लीतले चिंदी सेक्युलर, म्हणजे निखिल वागळे, त्यानंतर विश्वंभर चौधरी, हेही काय म्हणतायत की तशी परिस्थिती झाली पाहिजे, म्हणजे हिंसाचार झाला पाहिजे. लक्षात घ्या. आणि संघ म्हणतोय लोकशाही मार्ग, हे म्हणतायत हिंसाचार. त्यामुळे ही मंडळी कुठून कुठे आली आहे बघा, कुठून कुठे आली आहेत, आणि संघ मात्र तिथेच आहे. संघाने कालही हिंसेचं समर्थन केलं नाही, आजही नाही आणि उद्याही करणार नाही. मात्र ही मंडळी जी दाखवत होते, बोलत होते आम्ही गांधीवादी, आम्ही अहिंसावादी, आम्ही लोकशाहीवादी, आम्ही संविधानवादी, ती मंडळी काय करतायत आता? हिंसेच्या समर्थनाला पुढे आली आहेत. आणि इथे ही मंडळी हळूहळू नाहीशी होतील. अजून काही वर्षाने कदाचित तुमच्या मुलांना, माझ्या नातवाला यांना म्युझियममध्ये दाखवावं लागेल की हे विश्वंभर चौधरी, हे निखिल वागळे आणि हे राहुल गांधी, असं दाखवावं लागेल की हे सेक्युलर स्वतःला म्हणवायचे, हे सेक्युलरवादी होते आणि म्हणूनच ते अपयशी ठरले आणि नाहीसे झाले. आज संघ का वाढला त्याचं कारण मोहनजी भागवत यांनी आपल्या भाषणातून एका वाक्यात सांगितलं, समस्या लोकशाही मार्गाने सोडवल्या गेल्या पाहिजे, हे ते वाक्य आहे. आणि याच याच्यावर संघाने विश्वास ठेवला, कर्मावर विश्वास ठेवला आणि आज संघ प्रचंड मोठा झाला. संघ प्रचंड मोठा झाला. इतकंच नाही तर आज पंतप्रधानपदी बसलेली व्यक्ती देखील संघ स्वयंसेवक होती. आहे की नाही गंमत? आणि हे यांना कळत नाही आणि म्हणूनच यांनी कितीही संघाला दूषणं दिली, संघाला कितीही पाण्यात बघितलं, कितीही टोमणी मारली, तरीही संघ वाढला, संघ फोफावला याचं दुःख यांना झालेलं आहे. आणि त्या दुःखातून यांच्या बुडांना आग लागलेली आहे आणि त्या आगीमुळे ही मंडळी चलबिचलित झालेली आहेत. आणि त्यामुळे ती संघाला बोलत राहणार, संघ आपलं काम करत राहणार, संघ फोफावत राहणार, कारण संघ कर्मावर विश्वास ठेवतो ना बोलण्यावर. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.